Today News महाराष्ट्र बातमीचे वास्तववादी विश्लेषण.
नमस्कार, Today News महाराष्ट्र चॅनलमध्ये आपले स्वागत. मोहोळ तालुक्यातील पोखरापूर येथे एक धक्कादायक प्रकार घडला आहे. दोन युवक सागर लेंगरे आणि धनाजी लेंगरे यांनी मागील वैमनस्यातून गावातील महिलांना हॉटेलमध्ये बोलावून त्यांच्यावर शारीरिक हल्ला केला असल्याची गंभीर तक्रार करण्यात आली आहे. तक्रारीनुसार संबंधित महिलांवर जातीवाचक शिवीगाळ करत हातातील पाण्याचा जार डोक्यावर मारण्यात आला. एवढ्यावरच न थांबता आरोपींनी महिलांच्या छातीवर चाकूने वार केल्याचेही नमूद करण्यात आले आहे. या प्रकरणात गुन्हा दाखल करण्यात आला असून भारतीय न्याय संहिता BNS 2023 अंतर्गत कलम 75, 118(1), 351(2), 352 तसेच अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमाती अत्याचार प्रतिबंधक कायदा 1989 नुसारही गुन्हा नोंदवण्यात आला आहे. या घटनेमुळे परिसरात तणावाचं वातावरण आहे. पोलीस तपास सुरू असून पीडित महिलांची अधिकृत तक्रार पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आली आहे. पाहूया या प्रकरणावर संबंधितांची काय प्रतिक्रिया आहे.
आज जे तुमच्यावर हल्ला झाला आणि त्यामागचं कारण काय असतील?
मी संगीता विठ्ठल साबळे, पोखरापूर गावाची. आम्ही आमच्या चुलत्याला सागर लेंगरेने उडवलं होतं. आम्ही पैसे मागण्यासाठी गेलतो, मग त्यांनी आम्हाला हॉटेलवर बोलवलं होतं गावातल्या. हॉटेलवर गेल्यावर डायरेक्ट त्यांनी आम्हाला जातीविषयी शिव्यागाळी, मारहाण असं केलं आमच्याशी, त्याच्या भावानी आणि त्यांनी.
आज किती वाजता असं बोललं होतं?
आम्हाला बोलवलं होतं त्याच्या घरी 10:30 वाजता.
हां.
तर आम्ही घरी गेलतो, ते नाही म्हणल्यावर आम्ही घरून घरी आलो आमच्या. परत त्यांनी आम्हाला गावात बोलवलं हॉटेलवर आणि तिथं आमच्या जातीविषयी शिव्या गाळी, तुमची लायकी नाही, मांगा महाराची जात आहे, आमच्याजवळ बसायची लायकी नाही, तुम्ही घरी का गेलो आमच्या, असं त्याने आम्हाला बोललं. सगळं माझं असं छातीला धरून ओढलं, सगळं मारहाण, त्याच्या हातात काय चाकूने होतं, सगळं मला असं हाणमार केलं, शिव्या गाळी दिल्या. त्याच्या भावाने त्यांनी लाथाबुक्क्याने मारहाण केली. मग आम्ही आलो मोहोळला पोलीस स्टेशनला केस दाखल केली. मग त्यांनी मला पाण्याचा भरलेला झार होता, त्यांनी असाच उचललं, ते असाच घातला डोक्यामध्ये, ते मी पडले तिथं खाली, मला चक्कर आली. तर त्याच्या भावाने त्यांनी धरलं, खुर्च्या होत्या, त्या खुर्च्यामधून काय मला म्हणजे धरता पण आलं नाही, त्याला काय करता पण आलं नाही. मग त्यांनी लगेच असं ब्लाऊज घेतला, धरला, हाताने फाडला, सगळं असं छातीवर वार केलं त्यांनी, जातीविषयी शिव्यागाळी केलं. काय नाही, आम्ही आलो सरकारी हॉस्पिटलला गेलो, तिथं मेडिकल केलो, उपचार केलो, तिथं आलो मोहोळ पोलीस स्टेशनला फिर्याद दाखल केली.
सागरच्या घरी त्यांना आम्हाला बोलवून घेतलं सकाळी. गेल्यानंतर भांडण वाढल्यावर त्याचा भाऊ धनाजी लेंगरे ती पण आम्हाला असा बोलला की तुम्ही जरी आता मला पैसे मागाय आलो तर आम्ही इथून पुढं पण तुमच्यावर सागर हल्ला करत.
त्यांच्यापासून
त्यांच्या आज सकाळी
हे असं कधी कधी म्हणले असे?
आजच बोललो.
11, 11:30 वाजता. आणि त्यांच्यापासून आमच्या कुटुंबाला धोका आहे, ही त्यांच्याकडनं आम्हाला लिहून द्या.
आम्ही दलित वस्तीचा, आम्ही गरीब समाजाचा आहोत. आम्हाला न्याय पाहिजे.